नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे स्वराजने मात्र आता रमाच्या गळ्यावर चाकू ठेवलेला असतो आणि तो आता राघूला म्हणत असतो की आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत चल, परंतु राघू त्याच्यासमोर हात जोडू लागते आणि आईला सोड असंही सांगू लागते, परंतु तो ऐकायला तयार नसतो. तू जर माझ्यासोबत आली नाही तर मी आज तुझ्या आईला सोडणार नाही असं तो धमकावतो. तेवढ्यात मात्र तिकडे अबोली येते आणि अबोली हा सगळा प्रकार बघते. तिला बाहेर आवाज ऐकू येते म्हणून ती जोरजोरात दरवाजा वाजवते. त्यानंतर मात्र आता ती आतमध्ये गेल्यावर आता रमाला मात्र स्वराज कोंडून ठेवतो आणि अबोलीला बांधून ठेवतो. त्यानंतर अबोली म्हणू लागते की तू हे फार चुकीचं करतो आहे, तुला याचे परिणाम भोगावे लागतील, परंतु स्वराज ऐकत नाही आणि आता रागूला घेऊन बाहेर मात्र तो तिच्यासोबत फेरे घेऊ लागतो आणि इकडे अबोली आणि रमा मात्र आता त्याला अडवण्याचा खूप प्रयत्न करतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोली मात्र ॲडव्होकेट संजीवनी साठेला भेटायला जाते आणि तिला सांगते की शिवांगी निर्दोष आहे, तुम्ही तिची केस लढू नका. तेव्हा मात्र तिथे अंकुश येतो आणि अंकुश म्हणू लागतो की तुम्ही बिंदास ही केस लढा मॅडम आणि खरं खोटं करण्याचं काम पोलिसांचं आहे आणि पोलीस तुमच्या पाठीशी आहे. तेव्हा मात्र लगेचच आता तिथे दीपशिखा पण येते आणि आता कोर्टात भेटू अबोली असं म्हणून आता अबोलीच्या विरुद्ध संजीवनी, अंकुश आणि दीपशिखा हे तिघेही उभे असतात आणि अबोली मात्र आता एकटी पडलेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.